राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. विमा कंपन्यांनी एकोणतीस जिल्ह्यांमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस एप्रिलपर्यंत दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये विमा भरपाई जमा केली आहे. शेतकऱ्यांना एकूण तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली असून नऊशे त्र्याण्णव कोटी रुपये अजून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचं काम सुरू आहे, अशी माहिती कृषी विभागानं दिली आहे. राज्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्हीही ट्रिगरमधून भरपाई देण्याचं काम सुरू आहे. काही जिल्ह्यांमध्ये या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये एकाच ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे. नेमके वाटप कसं सुरू आहे, पंचवीस एप्रिल पर्यंत राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात किती रक्कम जमा झाली, याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. उन्हाच्या झळांनी होरपळणाऱ्या राज्यात आता वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट दिलाय. तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचा अंदाज असल्यानं दक्षतेचा इशारा म्हणून ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. पहा, तेलंगणापासून रायलसीमा, तामिळनाडू ते मन्नारच्या आखातापर्यंत दक्षिणोत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात उन्हाच्या चटक्यानं जमीन करपून निघतीये. उकाड्यानं घामाच्या धारा देखील तापदायक ठरत आहेत. तुरळक ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान होत आहे. कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसानं हजेरी लावली. सातारा जिल्ह्यात मायणी तालुका खटाव इथं गारांचा पाऊस झाला. शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये विदर्भातील ब्रह्मपुरी येथे देशातील उच्चांकी पंचेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अकोला आणि चंद्रपूर इथं पंचेचाळीस अंशापेक्षा अधिक, अमरावती, परभणी, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर इथं चव्वेचाळीस अंशापेक्षा अधिक, मालेगाव, जळगाव, धुळे, गडचिरोली आणि वाशिम इथं त्रेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान नोंदलं गेलंय. तर राज्यात बहुतांश ठिकाणी पारा चाळीस अंशाच्या पार आहे. आज दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात वादळासह गारपीट होण्याची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिलाय. जालना, बीड, परभणी, हिंगोली इथं उष्ण हवामानाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असल्यानं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यानंतर बातमी पाहूया महाडीबीटी पोर्टल योजनेमध्ये आता बदल झालेले आहेत. नेमका बदल काय झालाय आणि शेतकऱ्यांना लाभ कसा मिळणार? पूर्वी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करून लॉटरी पद्धतीनं योजना मिळायच्या. यामध्ये काही शेतकऱ्यांची नावं लॉटरीमध्ये आली तर काही शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळत नव्हता आणि त्यांना असं वाटत होतं की त्यांच्यावर अन्याय झाला आहे. त्यावर आता महाडीबीटी पोर्टलनं मोठा बदल केला आहे. आता प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य या पद्धतीनुसार जो शेतकरी अगोदर अर्ज करेल त्याला प्राधान्य दिलं जाईल. म्हणजेच या योजनेसाठी अर्ज केला जातो त्यासाठी तो शेतकरी ज्यांनी आधी अर्ज केला त्यांना लवकर योजना मिळेल. उदाहरणार्थ पाचशे शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरसाठी अर्ज केला आणि पन्नास लक्षांक होता तर पन्नास शेतकऱ्यांना लाभ मिळणार. उर्वरित चारशे पन्नास शेतकऱ्यांचा अर्ज प्रलंबित असेल, ते वेटिंग लिस्टमध्ये राहतील, पण त्यांना पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही. आणि आता अर्जाची ज्येष्ठता बघितली जाणार आहे. म्हणजेच जो शेतकरी वीस तारखेला अर्ज करेल त्याला प्राधान्य मिळेल आणि एकवीस तारखेला अर्ज करणाऱ्याला दुसऱ्या क्रमांकावर प्राधान्य मिळेल. यासोबतच योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे फार्मर I D असेल तरच तुमचा योजनाचा लाभ मिळू शकतो. यासाठी तुम्हाला फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्यावं लागेल, कारण फार्मर I D नसेल तर तुम्हाला योजना मिळणार नाही. आता महाडीबीटी पोर्टल सध्या अपडेट होण्यासाठी बंद आहे, पण लवकरच नव्या पद्धतीनं ते उघडलं जाईल. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षापासून प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य पद्धत लागू केली जाईल. तर मित्रांनो, फार्मर I D लवकर काढा आणि नवीन पद्धतीनुसार अर्ज करा, यामुळे तुम्हाला योजना मिळण्याची अधिक संधी आहे. तर मित्रांनो, महाडीबीटी योजनेअंतर्गत तुम्ही कोणत्या योजनांसाठी अर्ज केला आहे का आणि तुम्हाला त्याचा अनुभव कसा आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला आवडतील. आपल्या अनुभवाने इतर शेतकऱ्यांना मदत होईल. तुम्ही कोणत्या योजना वापरल्या आणि त्या योजनेचा लाभ कसा मिळाला हे देखील आम्हाला सांगू शकता. आपली प्रतिक्रिया आणि अनुभवांची वाटचाल इतरांसोबत शेअर करा. यानंतर बातमी पाहूया राज्यातील गायरान अतिक्रमण संदर्भातील. आता राज्यातील गायरान अतिक्रमण जमिनीवरील हटवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला गेलेला आहे. यासाठी राजस्थानच्या राज्य शासनाच्या माध्यमातून चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. राज्यातील गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी याचिका दाखल केली होती आणि याच संदर्भात राज्य शासनाने यापूर्वीही काही जी आर निर्गमित केले होते. या संदर्भात नवी दिल्ली इथं दिवाणी याचिका दाखल केली होती आणि सुप्रीम कोर्टानं सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अतिक्रमण हटवण्यासाठी निर्देश दिले.
राज्य शासनाला एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत राज्यातील अतिक्रमण काढण्यासाठी निर्देश दिले होते. यासाठी सुप्रीम कोर्टानं शपथपत्र दाखल केलं होतं आणि त्या संदर्भात गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी पावलं उचलण्यात आली आहेत. वनक्षेत्रावरील अतिक्रमण आणि अवैध बांधकामांवर कारवाई करण्याची तरतूद वन अधिनियममध्ये अंतर्भूत आहे. यासाठी शासन निर्णय आणि परिपत्रकानुसार मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टानं निर्देश दिले होते. त्या निर्देशांचं पालन करणं आवश्यक आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून या वनक्षेत्रावर अतिक्रमण केलेल्या नागरिकांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न केले जात होते, परंतु सुप्रीम कोर्टाचा निकाल लागू करणं आवश्यक होतं आणि त्यानुसार आदिवासी बांधवांना त्रास होण्याची शक्यता आहे, कारण त्यांना घरांचं बांधकाम आणि अतिक्रमण हटणं आवश्यक होणार आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे राज्यात गायरान जमिनीवरील अतिक्रमण आणि वनक्षेत्रातील अवैध बांधकाम हटवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांना त्रास होण्याची शक्यता आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करण्याची गरज आहे. दरम्यान हा शासनाचा निर्णय योग्य आहे का? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर पाहूया मान्सून पूर्व पावसाची बातमी, कारण पुढील दोन ते तीन दिवस राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. रामचंद्र साबळे यांच्या अंदाजानुसार उन्हाची लाट आणि ढगाळ हवामान राज्यात राहील. रविवार ते मंगळवार दिनांक सत्तावीस ते एकोणतीस एप्रिल या कालावधीत कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, जालना आणि धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे असा अंदाज रामचंद्र साबळे यांनी दिला आहे. वाऱ्याचा ताशी वेग साधारण राहील. प्रशांत महासागराच्या विषुववृत्तीय भागात इक्वेडोरजवळ पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान चोवीस अंश सेल्सिअस आणि पेरूजवळ सोळा अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलंय. त्यामुळे ला निनाचा प्रभाव कायम राहील. याशिवाय बंगालच्या उपसागराच्या चेन्नईजवळील भागात पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान एकतीस अंश सेल्सिअस नोंदलं गेलंय. यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढून मान्सून पूर्व पावसाची शक्यता कायम राहील असा अंदाज रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केलाय. यानंतर पाहूया आजची महत्त्वाची बातमी. विमा कंपन्यांनी एकोणतीस जिल्ह्यांमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस एप्रिलपर्यंत दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये विमा भरपाई जमा केली आहे. शेतकऱ्यांच्या एकूण तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली असून नऊशे त्र्याण्णव कोटी रुपये अजून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचं काम सुरू आहे, अशी माहिती कृषी विभागानं दिली आहे. राज्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई देण्याचं काम सुरू आहे. काही जिल्ह्यांमध्ये या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये एकाच ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे. मराठवाड्यातील भरपाई छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या तीन जिल्ह्यांमध्ये पाचशे चौसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यातील तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर दोनशे चोवीस कोटी रुपये अजून प्रलंबित आहेत.
लातूर विभाग, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये तेराशे कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यातले एक हजार एकशे नव्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत आणि अजून एकशे चाळीस कोटी रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. विदर्भातील भरपाई, गोंदिया जिल्हा वगळता इतर सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची भरपाई मंजूर झाली आहे. अमरावती विभागात बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये सहाशे एकोणतीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यातले चारशे तेहतीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. अजून एकशे पंच्याण्णव कोटी रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. नागपूर विभाग, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोनशे एक कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यातले एकशे ऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. अजून एकवीस कोटी रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. नाशिक विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये एकशे पन्नास कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यातले सत्तावीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. अजून एकशे बावीस कोटी रुपये प्रलंबित असून त्याची प्रक्रिया सुरू आहे. पुणे विभाग, अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. ही रक्कम भरपाई प्रलंबित आहे आणि ती जमा करण्याचं काम सुरू आहे. कोल्हापूर विभाग, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये पंधरा कोटी एकोणपन्नास लाख रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यातले नऊ कोटी सदुसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. अजून पाच कोटी ब्याऐंशी लाख रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.